नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण स्वीट कॉर्नरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ही व्हरायटी सिजेंटा कंपनीची शुगर पंच्याहत्तर ही व्हरायटी या ठिकाणी प्लांटेशन केलेली आहे आणि या प्लॉटला आज जवळजवळ सत्तर दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या ठिकाणी या प्लॉटचा पहिला तोडा चालू आहे. आणि यानंतर आपण या ठिकाणी या या व्हरायटीचे काही वैशिष्ट्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी आपण दोन ओळीच्या मधलं अंतर आठ फूट इतकं ठेवलेलं आहे. हे अंतर ठेवण्यापाठीमागचं कारण म्हणजे या ठिकाणी अगोदर द्राक्ष बाग होती आणि त्याच अंतरावरती आपण या स्वीट कॉर्नरची लागण केलेली आहे. आणि याचं दुसरं कारण म्हणजे यामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने औषध फवारणीस एकदम सोपे होते आणि याचबरोबर तण नियंत्रण करण्यासाठी आपण यामध्ये ग्रास कटरचा देखील वापर केलेला आहे. अशा पद्धतीने या आठ फूट अंतराचे आपल्याला फायदे मिळतात. तर या ठिकाणी प्रत्येक ताटाला दोन कणसं असून दोन कणसं असून आपण आता याची वैशिष्ट्य बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आता या कणसाची लांबी बघणार आहोत. तर आपण बघू शकताय की सरासरी याची लांबी इंचामध्ये मोजायची झाली तर साडेआठ इंच या कणसाची अशी लांबी आहे. त्यानंतर आपण याचा डायमीटर बघणार आहे. तर आपण डायमीटर इंचमध्ये बघणार आहोत. तर आपण बघू शकता या ठिकाणी या कणसाचा डायमीटर दोन पॉईंट चौदा इंच इतका आहे. आणि एम एममध्ये जर बघायचं झालं एम एममध्ये बघायचं झालं तर बावन्न पॉईंट सहा एम एम इतका या कणसाचा डायमीटर आहे. त्यानंतर त्यानंतर आपण याचे आणखीन एक वैशिष्ट्य बघणार आहे. यामध्ये नंबर ऑफ रोज म्हणजे या लाईन्स किती आहेत हे आपण आता मोजणार आहे. तर तर या ठिकाणी आपल्याला यामध्ये सोळा लाईन्स मिळालेल्या आहेत, सोळा लाईन्स आहेत. तर यानंतर आपण याचे वजन, याचे ॲव्हरेज वजन किती आहे हे बघणार आहे. तर एका ताटावरती दोन कणसं असता आपण याचे वजन बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण एका कणसाचं वजन बघणार आहे किती आहे.
तर या कणसाचं वजन तीनशे ऐंशी ग्रॅम आपल्याला आलेलं आहे. तर आता या दोन कणसाचे वजन बघितले तर सर्वसाधारण सातशे चाळीस ग्रॅम एका ताटावरती आपल्याला कणसाचे वजन मिळालेले आहे. तर यानंतर आपण याचे पुढचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये साखर अर्थातच ब्रिक्स किती आहे हे आपण लॅबमध्ये जाऊन बघणार आहे. तर या ठिकाणी आपण स्वीट कॉर्नचा ज्यूस काढून घेतलेला आहे. आता आपण याचे ब्रिक्स बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय चौदा पॉईंट नऊ म्हणजे अर्थातच जवळजवळ पंधराच्या आसपास डिग्री ब्रिक्स आपण या स्वीट कॉर्नमध्ये बघितलेले आहे. तर शेतकरी बंधूंनो, कंपनीने शुगर पंच्याहत्तर या व्हरायटीची अठ्ठ्याहत्तर दिवसात एकरी आठ ते दहा टन उत्पादन मिळण्याची शिफारस केली आहे. आणि सध्याची परिस्थिती पाहता आज या प्लॉटला सत्तर दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या प्लॉटचा आज पहिला तोडा पूर्ण झालेला आहे. चालू महिन्याची परिस्थिती पाहता सलग पाऊस सुरू आहे आणि या प्लॉटला वेळोवेळी खते फवारणी घेणे शक्य झाले नाही, तरी देखील वर्षा ॲग्रोचे उत्पादने वापरून न्यूट्रिशन मॅनेजमेंट करून आपण कंपनीने दिलेले अपेक्षित उत्पादन मिळवू शकलो. तर शेतकरी बांधवांनो, डाव्या बाजूच्या चार्टमध्ये आपण बघू शकताय की शुगर पंच्याहत्तर या व्हरायटीचे अपेक्षित उत्पन्न आणि त्याची वैशिष्ट्ये दिलेली आहेत. आणि उजव्या बाजूच्या चार्टमध्ये आपण बघू शकताय की त्या प्रमाणात आपल्याला उत्पादन व गुणवत्ता मिळालेली आहे. सध्याची द्राक्षाची परिस्थिती पाहता आपण देखील इतर पिकांची लागवड करून अत्यंत कमी खर्चामध्ये आणि कमी कालावधीत भरघोस उत्पादन मिळवू शकता. यावर तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. असेच शेतीविषयक माहिती व मार्गदर्शन मिळवण्यासाठी varshaagro येथे संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूबच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.